हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी महेश गांधी म्हणजेच Navi Janmen Mi या मालिकेतली संचिता. तुम्हाला प्रश्न पडला असेल ही इतकी छान का नटली आहे, तर आमच्या मालिकेत मंगळागौर साजरी होतीये आणि श्रावण महिन्यात मंगळागौर साजरी करतात आणि नव्या नव्या नवऱ्यांसाठी हे खरंच खूप एक्साइटमेंट असते ही. आणि मी पण नवी नवरी आहे, कारण मालिकेत माझं लग्न झालेलं आहे आणि हे पहिलंच वर्ष आहे आणि मंगळागौर साजरी होती आहे. I am very excited आणि मला मज्जा येते <laughs> कारण मंगळागौरीचे खेळ खेळायला मिळणार आहेत म्हणून.
सो तुझी आता मंगळागौर सिरियलमध्ये दाखवणार आहे आणि तुझी मे बी फर्स्ट मंगळागौरच असेल सेटवरची पण.
हो. येस. हो.
सो आउटफिटबद्दल काय सांगशील?
मंगळागौर म्हणलं की खोपा असतो, आपण हेअर बंद करतो, खोपा करतो त्याचा. तर मी आता खोपा नाही केलाय, त्यातल्या त्यात असा बंद केलाय, कारण खूप घाईघाई असते, पटापट रेडी व्हायचं असतं आणि नऊवारी साडी, मराठमोळा साज सगळा असतो. तर मला खरं सांगायचं तर ट्रेडिशनल लुक हा खूप आवडतो आणि नऊवार म्हटल्यानंतर तर मी खूपच एक्सायटेड असते.
सो आता मंगळागौर खेळते म्हणजे आता तू थोडक्यात तू इन्फॉर्मेशन तर सांगितलं तुझ्या आउटफिटबद्दल, पण मंगळागौर खेळताना कोणती काळजी वगैरे घेणार आहेस?
आता मला माहिती नाही कुठली काळजी वगैरे घेणार आहे. जे काही असेल ते खेळताना तर ऑब्व्हियसली काळजी घेणारच, म्हणजे कुठे लागू नये, पडू नये, झडू नये. मी पहिल्यांदाच मंगळागौर खेळणार आहे. मी शाळेत असताना ना श्रावणात आमच्या खेळ असायचे की काटवट काना वगैरे, मला ते आठवतंय, तर तेव्हा खेळलेलं आहे. आणि खूप वर्षांनी आता, म्हणजे कितवी, चौथी पाचवीत असताना, आणि त्यानंतर आत्ता. तर आता आमच्याकडे जो ग्रुप आलेला आहे महिलांचा, तर त्या जे इन्स्ट्रक्शन्स देतील ते फॉलो करण्याचा प्रयत्न करेन.
तू आता जे मंगळागौर आहे, सो एक्सपिरियन्स तू कुठेतरी काउंट होत आहे, सो तुला लग्न झाल्यानंतर तो कुठेतरी उपयोगी येणार आहे का?
<laughs> हो, डेफिनेटली. म्हणजे मी ठरवलेलंच आहे, लग्न झाल्यानंतर मी माझी मंगळागौर साजरी करणार. म्हणजे माझ्या आईनेच रादर ठरवलंय की तुझी पहिली मंगळागौर आपण खूप दणक्यात आणि छान करायची. सो येस, मी बघून घेते आता सगळं काय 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 चाललंय, म्हणजे लग्नानंतर ते मला उपयोगी पडेल.
सो एक्झॅक्टली आता सिरियलमध्ये टर्न्स अँड ट्विस्ट मंगळागौरच्या निमित्ताने कसं काय येणार आहेत, त्याबद्दल काय सांगशील?
हो. येस, टर्न्स अँड ट्विस्ट जर नसतील तर काय अर्थ आहे डेली सोपला, मी तर म्हणेन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विराज, मला डेली सोप खूप आवडतो, कारण रोज आपण प्रेक्षकांना दिसतो, आपलं आवडीचं काम आपल्याला रोज करायला मिळतं, त्यामुळे मला टेलिव्हिजन हे प्रकरणच खरंच खूप आवडतं. आणि आमच्या मालिकेत ड्रामा जो चालू आहे तर त्यामध्ये ट्विस्ट असतातच आणि आत्ताही मंगळागौरीमध्ये आहे. साधीसुधी मंगळागौर नसणार आहे सरपोतदारांच्या घरची, त्यामुळे ऑफकोर्स ट्विस्ट टर्न्स असणारच आहेत.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील?
येस, आमच्या मालिकेवर तुम्ही खूप प्रेम करताय, म्हणजे तुम्हाला आमची सगळी कॅरेक्टर्स आवडताय, तुम्ही संचितावर खूप प्रेम करताय. म्हणजे मी निगेटिव्ह शेड करतेय, मी या मालिकेतली वॅम्प आहे, पण तुम्ही तितकंच प्रेम करताय. इतक्या प्रेमानं तुम्ही सांगता की तुमचं काम आवडतं, तुम्ही छान काम करता, माझी आणि सुजितची केमिस्ट्री तुमच्यापर्यंत पोहोचते, तुम्हाला ती आवडते. सो गाईज प्लीज असंच आमच्याबरोबर प्रेम करत राहा आणि आमचे एपिसोड्स मिस करू नका, कारण खूप सारी मज्जा असणार आहे. आणि तुम्हाला खिळवून ठेवण्याचा आम्ही आमच्या मालिकेतून प्रयत्न करतोच आहोत, असाच यापुढेही प्रयत्न करत राहू.
ओके.
आणि आमची मालिका पाहायला विसरू नका, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या Sun Marathi वाहिनीवर.